स्त्री शक्तीचा जागर, ती म्हणजे स्त्री, माता, भगिनी, पत्नी, मैत्रीण आणि मुलगी. तिच्या अस्तित्वामुळेच हे जग सुंदर आहे. तरीही आपण नकळत तिचा अपमान करतो, तिला त्रास देतो. तिच्यावर होणारे अन्याय, तिची होणारी अवहेलना आपण अनेकदा दुर्लक्षित करतो. शिवाय आज समाजात तिच्यावर वाईट नजर टाकली जाते, तिच्यावर अत्याचार केले जातात. पण आता नाही, यापुढे नाही. हा काळ आहे तिच्या सन्मानाचा, तिच्या शक्तीचा स्वीकार करण्याचा. नवरात्रीचा उत्सव म्हणजे दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती या देवींच्या रूपातील स्त्री शक्तीचा जागर. या नऊ दिवसांमध्ये आपण फक्त देवीची पूजा करून थांबता कामा नये, तर आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक स्त्रीचा सन्मान करायला हवा. चला, या नवरात्रीमध्ये आपण एक नवीन सुरुवात करूया. प्रत्येक स्त्रीला आदर देऊ.
पण हा भोंडला असतो काय आणि यामध्ये हत्ती भोवती का फिरतात? तर विषय असा आहे, हत्ती म्हणजे देवीचं रूप आहे. लक्ष्मी सोबत कायम एक हत्ती दिसतो. तो हत्ती म्हणजे गजलक्ष्मी आणि गजगौरी म्हणजेच पार्वतीचं एक रूप मानलं जातं. आणि गजगौरी किंवा गजलक्ष्मी यांच्या भोवती फिरणं किंवा नृत्य करणं हे समृद्धी येण्यासाठी शुभ मानलं जातं. हा भोंडला म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान असतो. भारतीय परंपरेत हत्ती म्हणजे संपत्ती आणि सौभाग्य याचा प्रतीक मानलं जातं. या भोंडल्याची गंमत माहितीये? या भोंडल्यानंतर एक खेळ असतो, खिरापत ओळखण्याचा. यामध्ये प्रत्येक जण डब्यामध्ये सगळ्यांसाठी खाऊ आणतो आणि बाकीच्यांना तो बंद डब्यातला खाऊ ओळखायचा असतो. याला म्हणतात खिरापत ओळखणं. या भोंडल्यासाठी कोणत्याही धांगडधिंगेची किंवा स्पीकरची गरज नसते. नाही नाही, गरबा खेळणं चुकीचं नाहीये, पण त्या नादात आपला भोंडला विसरू नका, हे सांगण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. बोला अंबाबाई.
ઢોલ બાઈ વાગ્યો રે ઢોલ, વાગ્યો રે ઢોલ બાઈ વાગ્યો રે ઢોલ, મારા મીઠાના રણમાં વાગ્યો રે ઢોલ. પહોળું થયું ને પછી પહોળું થયું, એક સજ્જડ બમ પાંજરું પહોળું થયું. ઢોલ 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 વાગ્યો વાગ્યો રે ઢોલ ભાઈ વાગ્યો રે ઢોલ, વાગ્યો રે ઢોલ ભાઈ વાગ્યો રે ઢોલ. હાંફી ગઈ રે હું તો હાંફી ગઈ, અમથા હરખમાં જ હાંફી ગઈ, હાંફી ગઈ રે હું તો હાંફી ગઈ, હાંફી ગઈ રે સેજ અમથા હરખમાં હાંફી ગઈ, સેજ.
अमथा हरख मा हाफी गई, सहज अमथा हरख मा हाफी गई. ઊંઘી જ નહીં તોય ઊંઘી જ નહીં, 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 થોડા સપના જોવાને હાટું ઊંઘી જ નહીં.
विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे श्रुतिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते
सुरवरवर्षिणि दुर्धरदर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि.
माझा खेळ मांडीला करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पार्व घुमतय पारावरी, गोदावरी काठच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या फुलोजी बायका, देवी निघा देवी निघा, कांदा तिळबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे भामाळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आडव्या लोंबी, आडव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी सात वर्ष, कोंडल्या तुझी सोळा वर्ष, मतुल्या मतुल्या चरणी जातुल्या, चरणी चार जोडे, हातपाय खणखणीत गोंडे, एक एक गोंडा विसा विसाचा, साड्या नांगर नेसायचा, नेसा ग नेसा बावल्यानो, अडीच वर्ष पावल्यानो. एक लिंब जेलुबाई दोन लिंब.
झेलू, दोन लिंब झेलू बाई तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई पाच लिंब झेलू. पाचा लिंबाचा पाणोठा माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लपली राणी. अग अग राणी इथे कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना यमुना, यमुने जमुनेची बारीक वाळू, तेथे खेळे चिलारी बाळू, चिलारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजले, पांडवांच्या गादीवर निजविले. निजरे निजरे चिलारी बाळा, मी तर जाते सोनार वाडा, सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले की नाही, गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली, उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी, कोथिंबीरी बाई ग, आता कधी येशील ग, आता येईन चैत्र मासी, चैत्रा चैत्रा लवकर ये, हस्त घालीन हस्ताचा, देव ठेवीन देव्हाऱ्या, देव्हाऱ्याला चौकटी, उठता बसता लाथा बुक्की. अर्डी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासरा, सासऱ्याने काय आणलंय ग, सासऱ्याने आणल्या पाटल्या, पाटल्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई लावा ग बाई, जिब्र कुत्र सोडा ग बाई सोडा ग बाई. अर्डी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल सासू, सासूने काय आणलंय ग, सासूने आणल्या बांगड्या, बांगड्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई लावा ग बाई, जिब्र कुत्र सोडा ग बाई सोडा ग बाई. अर्डी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल दीर, धीराने काय आणलंय ग? मीराने आणले तोडे, तोडे मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग. दारी मूल कोण ग, दारी मूल जाऊ. जावेने काय आणलंय ग, जावेने आणला हार. हार मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग. दारी मूल कोण ग, दारी मूल नणंद. नंडेने काय आणलंय ग, नंडेने आणली नथ. नथ मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग. दारी मूल कोण ग, दारी मूल नवरा. नवऱ्याने काय आणलंय ग, नवऱ्याने आणले मंगळसूत्र. मंगळसूत्र मी घेते, सांगा मी येते. चारी दरवाजे उघडा ग बाई, उघडा ग बाई. झिपर कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई. एके दिवशी काऊ आला बाई, काऊ आला. एकच कणी तोडून नेलं बाई, तोडून नेलं. सईच्या दारात टाकून दिलं बाई, टाकून दिलं. सईने उचलून घरात आणलं बाई, घरात आणलं. कांडून कांडून राडा केला बाई, राडा केला. राडा घेऊन बाजारात गेली बाई, बाजारात गेली. त्याच पैशाची घागर आणली बाई, घागर आणली.
पोर सये गावानी तिनी नाचानी चाल सवारी, तुला देखी देखी सनिये राणी, आय मन मन ना चाल करी, आय मन मन ना चाल करी. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच.
पोरी तुना झुमकाच भारी, तो नाचताना चमकाय भारी. पोरी तुना झुमकाच भारी.
राजा मना गाडीवर ये जोरे, सारा खानदेश तुला फिरवू सुरे. या खानदेश बाजार महाराजा, तुला गुलाब ना फुल मिले सुरे, तुला गुलाब ना फुल मिले सुरे. फिरी फिरी नाच पोरा फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरा फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. कोण गावनास हाऊ पोरगा, हाऊ लगन मनाचा लावूना. कोण गावनास हाऊ पोरगा, हाऊ लगन मनाचा लावूना. फिरी फिरी नाच पोरा फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरा फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर.
पोर सयदुया गावानी, तिनी नाचानी चालस भारी. तुला देखी देखी सनिये राणी, आय मन मन नाचाल करी, आय मन मन नाचाल करी. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. पोरी तुना झुमकाच भारी, तो नाचताना चमकाय भारी.
राजा मना गाडीवर ये जोरे, सारा खानदेश तुला फिरवू सुरे. या खानदेश बाजार महाराजा, तुला गुलाब ना फुल मिले सुरे, तुला गुलाब ना फुल मिले सुरे. फिरी फिरी नाच पोरा फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरा फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. कोण गावनास हाऊ पोरगा, हाऊ लगन मनाचा लावूना. कोण गावनास हाऊ पोरगा, हाऊ लगन मनाचा लावूना.